पुण्यात विमानतळ डबल एक पट्टी लँडिंगला एक पट्टी टेक ऑफला झाल्याशिवाय पुण्याचा एकंदरीत जो विकास स्तर आहे तो वाढणार नाही आपल्या पुण्यामध्ये फक्त दोनच देशामध्ये विमान जातात एक सिंगापूर आणि दुसरं दुबई पण आत्ता परवा मी जे टर्मिनल मुख्य पंतप्रधानांनी उद्घाटन केलं तुम्हाला आश्चर्य वाटेल आता त्या टर्मिनलवरून दरवर्षी नव्वद लाख लोक जाई करतील नव्वद लाख टोटल तीनशे पासष्ट दिवसात जाणारे येणारे तरुण कशाला म्हणतात नव्वद लाख पुण्याचं पॉप्युलेशन पुणे आणि दोन्ही मिळून एक कोटीच्या दरम्यान एवढे सगळ्या गोष्टी आपण करतोय आणि मित्रांनो तुमच्यावरच मला फिरायला मिळतं मला बाहेरचं जग पाहायला मिळतं तुम्ही लॅपटॉपवर किंवा आणखी कशावर गुगलवर गेला वेगवेगळे सर्च केलं तर खूप काही माहिती तुम्हाला त्या निमित्तानं मिळते हे पण बरेच लोक त्या गोष्टीचा विचार करतात अशाच नवनवीन बातम्यांसाठी टॉक इंडिया न्यूज चॅनलला लाईक शेअर आणि सबस्क्राईब करा